नमस्कार मित्रांनो, मी दीपक, राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूट या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत ज्या विविध परीक्षा होत असतात, त्यामधली एक सर्वात मोठी आणि खूप जबरदस्त, जिचे आपण आतुरतेने वाट पाहतो अशी जाहिरात सध्या पब्लिश झालेली आहे. त्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू, कारण ग्रामीण भागामध्ये जास्त करून स्टाफ सिलेक्शन अंतर्गत कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटच्या अंतर्गत किंवा कुठल्या कुठल्या विभागामध्ये या C G L नावाच्या एक्झाममधून रिक्रुटमेंट होत असते, त्याबद्दल आपण सविस्तर जाणून घेऊया. तर स्टाफ सिलेक्शन कमिशन ही ऑर्गनायझेशन सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये विविध डिपार्टमेंटमध्ये नोकर भरती करत असते. अलग अलग जाहिराती काढून वर्षभरात जवळपास सदोतीस अडोतीस त्यांच्या वेगवेगळ्या पोस्टच्या जाहिराती निघत असतात. त्यामध्ये सर्वात मोठी आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत भारत सरकार, कार्मिक, लोक शिकायत तथा पेन्शन मंत्रालय, कार्मिक एवं प्रशिक्षण विभाग, कर्मचारी चयन आयोग. ठीक आहे. या वेबसाईटच्या अंतर्गत, या डिपार्टमेंटच्या अंतर्गत ही वेबसाईट आहे, website of the commission, H T T P S dot hash slash S S C dot G O V dot in. या वेबसाईटवर जाऊन आपण त्यांचं वार्षिक वेळापत्रकसुद्धा बघू शकतो, कुठल्या कुठल्या एक्झाम्स आहेत त्यासुद्धा बघू शकतो. आणि रेग्युलरच्या काही राज्याअंतर्गत होणाऱ्या पोलीस भरती, सरळ सेवा, तलाठी, ग्रामसेवक या अंतर्गत होणाऱ्या विभागातल्या परीक्षांपेक्षाही या खूप चांगल्या परीक्षा आणि खूप जबरदस्त यामधनं आपलं करिअर एक अपॉर्च्युनिटी आहे. तर आपण बघणार आहोत की स्टाफ सिलेक्शन कमिशनची आपल्याकडे ही वेबसाईट आहे, H T T P S दोन dot slash S S C dot G O V dot I in. या वेबसाईटला जाऊन आपण सर्व डिटेल बघू शकतो, चेक करू शकतो. बघा, dates for submission of online application. आता ही एक्झाम कोणती आहे? कंबाईन ग्रॅज्युएट लेवल एक्झामिनेशन दोन हजार पंचवीस, जी की मागच्या महिन्यात येणं अपेक्षित होतं वेळापत्रकानुसार, पण ती थोडी लेट झाली. थोडंसं मागे पुढे होऊ शकतो, पण वेळापत्रकाप्रमाणे ठरल्याप्रमाणे ह्या परीक्षा होत असतात. तर C G L म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन, ज्यांची पदवी B A, B Com, B S C कुठल्याही शाखेतली पदवी पूर्ण असलेला विद्यार्थी हा फॉर्म भरू शकतो. हे डोक्यातनं काढून टाका की फक्त सायन्स किंवा इंजिनिअरिंग किंवा कॉमर्सवालेच फॉर्म भरतात का? नाही. Bachelor of Arts, B A, M A झालेले विद्यार्थीसुद्धा हा फॉर्म भरू शकता, कुठल्याही प्रकारची पदवी. आता लक्षात घेऊ आपण, ही जी ग्रॅज्युएशन लेवलची एक्झाम्स आहे ती स्टार्ट झाले डेट फॉर्म भरण्याचे नऊ सहा दोन हजार पंचवीसपासून चार सात दोन हजार पंचवीसपर्यंत या परीक्षेचे फॉर्म भरायचे. मी आपणास आवर्जून सांगेल, सर्वांनी या परीक्षेचे फॉर्म भरा. आणि जे नवीन विद्यार्थी, म्हणजे जस्ट दहावी झाली किंवा जे बारावी झाली, ही विद्यार्थी आता स्पर्धा परीक्षेचं करिअर करू पाहतात, अशा विद्यार्थ्यांना स्टाफ सिलेक्शन, बँकिंग, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सिलेबसनुसार तयारी करण्यास प्रोत्साहित करा.
कारण सध्या भारत महाराष्ट्रामध्ये ज्या काही एक्झाम्स होत आहे ह्या I B P S किंवा टी सी एस पॅटर्ननी होत आहे. तर चला, यामध्ये टेंटेटिव्ह आपल्याला शेड्यूल दिलेला आहे की tier tier first computer based exam असणार आहे तेरा ऑगस्ट ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या दरम्यानमध्ये आणि सेकंड जो टायर सेकंड जो कॉम्प्युटर बेस्ड एक्झामिनेशन आहे तो आहे डिसेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर टोल फ्री नंबर आहे. सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला बघायचं आहे की या ठिकाणी पे स्केल बघा. पे लेवल ग्रुप सेवन स्केलनुसार चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. ज्या ज्या मुलांना याच्याबद्दल माहिती नसेल, अनभिज्ञ असतील, अशांनी जे गव्हर्नमेंटमध्ये किंवा सरकारी नोकरीत आहे त्यांना हा पे स्केल नक्की आवर्जून सांगा की अशा स्वरूपाचा हा पे स्केल असेल तर यामध्ये पगार किती मिळू शकतो. मित्रांनो, ही खूप एक चांगली ऑर्गनायझेशन आणि एक खूप चांगली करिअरची अपॉर्च्युनिटी आहे. मग पर्याय काय आहे का आपण या स्टाफ सिलेक्शनकडे किंवा बँकिंगच्या एक्झामकडे किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या एक्झामकडे दुर्लक्ष करतो, विशेषतः महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थी? का तर त्यांना भीती असते अलग अलग विषयांची, ते आपण पुढे डिस्कस करूया. तर बघा, लक्षात घ्या, या पोस्टच्या अंतर्गत कुठले कुठले डिपार्टमेंट भरले जातात. तर हे असिस्टंट सेक्शन ऑफिसर पहिली पोस्ट आहे, ही या डिपार्टमेंटमध्ये या मिनिस्ट्री अंतर्गत आहे. ग्रुप बी आहे, वय वर्ष दिलेलं आहे. हे दुसरं डिपार्टमेंट आहे Assistant Section Officer Intelligence Bureau, ही ती पोस्ट आहे, हे वय आहे. तिसरं डिपार्टमेंट आहे, आपण सर्वजण वाचू शकता व्यवस्थितरित्या. हे चौथं डिपार्टमेंट आहे. त्याच्यानंतर फिफ्थ नंबरचं डिपार्टमेंट, त्यानंतर सिक्स नंबरचं डिपार्टमेंट ग्रुप बी, त्यानंतर सेवन डि नंबरचं डिपार्टमेंट, त्यानंतर एट नंबरचं डिपार्टमेंट, त्यानंतर नाईन्थ नंबरचं डिपार्टमेंट, त्यानंतर टेन्थ नंबर, त्यानंतर एलेवन्थ नंबर, ट्वेल्थ नंबर, वय पण बघून घ्यायचं, नंतर थर्टीन्थ, त्यानंतर फोर्टीन्थ, त्यानंतर पुढे आहे फिफ्टीन्थ. नेक्स्ट आहे, आता थोडेसे पे स्केल चेंज झाले लेवलनुसार. इथं fifty thirty five thousand four hundred to one lakh twelve thousand four hundred आहे. सेवन्टीन्थ नंबरचं डिपार्टमेंट आहे, एज पण दिलेलं आहे. एटीन नंबरचं डिपार्टमेंट आहे, त्याचं एज आहे. नाईन्टीन नंबरचं डिपार्टमेंट आहे, त्याचंही एज आहे. त्याच्यानंतर ट्वेंटी नंबर्स आहे, त्यानंतर ट्वेंटी वन नंबरचं आहे, त्यानंतर ट्वेंटी टू, नेक्स्ट आहे twenty three, twenty four, twenty five, then परत चेंज झालं आहे लेवलनुसार, डिपार्टमेंटनुसार. ठीक आहे. Twenty nine thousand two hundred to ninety two thousand three hundred, twenty six, twenty seven, twenty eight, twenty nine, thirty, thirty one. त्यानंतर परत नेक्स्ट चेंज झालेलं आहे twenty five thousand five hundred to eighty one thousand one hundred, thirty two, next thirty three, thirty four, thirty five, thirty six, thirty seven. अशी या सी जी एलच्या अंतर्गत थर्टी सेवन्स डिपार्टमेंटमध्ये आपल्या स्कोअरनुसार, आपल्या गुणवत्तेनुसार आपलं सिलेक्शन होईल. मार्कांच्या गुणवत्तेवर सर्व ते डिपेंड असणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाची दुसरा मुद्दा आपल्याला बघायचा आहे की व्हॅकन्सी कितीच आहे. बघा, या सी जी एल या परीक्षेच्या अंतर्गत चौदा हजार पाचशे बावीस एवढ्या व्हॅकन्सीज या ठिकाणी निघालेल्या आहेत. चौदा हजार पाचशे व्हॅकन्सीज आहे. खूप सुपर चांगली एक करिअर अपॉर्च्युनिटी आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंतर्गत. ठीक आहे. त्यानंतर सगळ्यात पुढचा महत्त्वाचा मुद्दा बघावा लागेल आपल्याला की याची एज लिमिट वगैरे काय ते बघून घ्यायचं आहे. या तारखेपर्यंत for the post for which age limit is eighteen to twenty seven years आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काही पोस्टसाठी तुम्हाला एजचं अलग अलग त्यामध्ये फॉर्मॅट दिलेला आहे, तो वाचून घ्या आपण कुठल्या एजमध्ये बसतो आहे. मोस्टली आपल्याला ट्वेंटी सेवनच्या आत सिलेक्शन होणं गरजेचं असतं, पण मे बी काही विद्यार्थी किंवा काहींना उशीर होत असेल त्या ठिकाणी एज कॅटेगरी बघू शकता. जी S C S T category आहे त्यांना पाच वर्षाचं एज रिलॅक्झेशन असणार आहे. किती वर्षानंतर? ट्वेंटी सेवन नंतर. काही ठिकाणी थर्टी पण आहे, काही ठिकाणी ट्वेंटी सेवन्थ आहे. ठीक आहे. आता हे कॅन्डिडेट कोणते आहे? हे कॅन्डिडेट या ठिकाणी बघून घ्या पूर्ण व्यवस्थितरित्या. त्यानंतर आहे ओ बी सीला थ्री इयर्स काय रिलॅक्झेशन आहे, की म्हणजे ट्वेंटी सेवन प्लस थ्री किंवा त्या ठिकाणी ते थर्टी टू असेल तर परत थ्री, अशा पद्धतीने त्यांचं एज रिलॅक्झेशन असणार आहे. त्यानंतर हा पुढचा पार्ट आहे एक्स सर्व्हिसमॅन वगैरे, डिफेन्सवाले, अलग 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 सगळ्यांनी डिटेलमध्ये ते वा-, जाहिरात वाचून घ्या. आपण कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतोय त्या कॅटेगरीनुसार आपण त्या ठिकाणी फॉर्म सबमिट करू शकतो. यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा बघायचा आहे तो की या एक्झामला फीज कशी आहे, बरोबर आहे. एक्झामची फीज फक्त शंभर रुपये आहे. मला या ठिकाणी नेक्स्ट दिसेलच.
बघा, इसेन्शियल एज्युकेशनल क्वालिफिकेशन, ज्या काही ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरच्या ज्या पोस्ट आहेत त्याच्यासाठी तुम्हाला रिकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं सब्जेक्ट पाहिजे आहे कुठला? मॅथमॅटिक्स ट्वेल्थ स्टँडर्डच्या लेवलला आणि bachelor degree in subject with statistic किंवा डिग्री त्या लेवलची असणं गरजेची आहे ज्युनियर स्टॅटिस्टिकल ऑफिसरसाठी. स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर ग्रेड सेकंडसाठी आपल्याला या ठिकाणी डिग्री हवी आहे statistic as one of the subject from a recognized university or institute. म्हणजे या ठिकाणी ज्यांचं एम ए इकॉनॉमिक्स असेल, बी ए इकॉनॉमिक्स असेल, बी कॉम असेल, ते सुद्धा या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, कारण त्यांचा एक स्टॅटिस्टिक सब्जेक्ट या ठिकाणी असतो किंवा बी एस सी स्टॅटिस्टिक असेल या पोस्टसाठी ते सुद्धा फॉर्म अप्लाय करू शकतात. त्यानंतर नेक्स्ट आहे अप्लाय करायचं. या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन अप्लाय करायचं आहे. ऑनलाईनसाठी आपल्याला दोन सहा दोन हजार पंचवीसपासनं रिलेटिंग मोबाईल ॲप वगैरे तुम्हाला ते सगळ्यात कंडिशन माहिती आहे. ही त्याची वेबसाईट आहे H T T P S dot slash S S C dot G O V dot in. त्याच्यानंतर महत्त्वाचा पार्ट आहे की पेमेंट किती करायचं. पेमेंटचा सगळ्यात महत्त्वाचा इश्यू बघा, ॲप्लिकेशनची फीज आहे ती फी आहे payable one hundred as one hundred only. मित्रांनो, आज सध्या जर आपण बघितलं तर कुठलाही फॉर्म भरायचा असेल राज्य सरकारच्या अंतर्गतला तर मिनिमम सातशे रुपये फीज आहे किंवा काही ठिकाणी नऊशे रुपये फीज आहे. हे असं एकमेव असं डिपार्टमेंट आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन की याची फी फक्त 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 शंभर शंभर रुपये आहे. मित्रांनो, खूप चांगल्या करिअरच्या ऑपॉर्च्युनिटी आहेत, पण त्याची फी किती आहे? शंभर रुपये. आणि हे असंच असतं, ज्या चांगल्या पोस्ट असतात किंवा जे चांगलं काम असतं त्याची फी नाममात्र आहे. खूप जबरदस्त ऑपॉर्च्युनिटी आहे आणि विशेषतः women candidates and candidates belonging to schedule caste, schedule tribe, person with benchmark disabilities and ex serviceman eligible for reservation are exempted from payment of fee. म्हणजे विशेषतः मुलींना, एक्स सर्व्हिसमॅनना, एस सी आणि एस टी कॅटेगरीमधले जे विद्यार्थी आहेत त्यांना कुठल्याही प्रकारची फीज नाही. मित्रांनो, ही खूप महत्त्वाची बाब आहे. पण आपण काय करतोय की फॉर्म भरतोय, परीक्षा जातोय, पण प्रॉपर तयारी करतोय पोलीस भरतीची, प्रॉपर तयारी करतोय सरळ सेवेची. मित्रांनो, जर आपण प्रॉपर तयारी या ठिकाणी या परीक्षांची केली पहिल्यापासून तर मी तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला या परीक्षांचा अभ्यासक्रमाचा फायदा इतर परीक्षांनाही होतो. पण हा एक खूप चांगला करिअरचा एक राजमार्ग आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन या पद्धतीने आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत परीक्षेचं पॅटर्न, परीक्षेचा सिलेबस आणि प्री परीक्षा आणि नंतर मुख्य परीक्षा, म्हणजे टायर वन आणि टायर टू ह्या कशावर डिपेंड असतात ते आपण बघणार आहोत. बघा, scheme of the tier first examination. Scheme of the tier first examination कशावर डिपेंड असणार आहे? तर जनरल इंटेलिजन्स आणि रिझनिंग असणार आहे. नंबर ऑफ क्वेश्चन पंचवीस मार्क असणार आहे, मॅक्झिमम मार्क्स फिफ्टी असणार आहे, टाईम एकत्रित असेल. जनरल अवेअरनेस असेल ट्वेंटी फाय क्वेश्चन आणि पन्नास मार्क असणार आहेत. त्यानंतर आहे क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, हा पंचवीस प्रश्न आहे, पन्नास मार्काला आहे. इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन पंचवीस प्रश्न आहे, पन्नास मार्काला आहे. या ठिकाणी आपल्याला या चार विषयांचा अभ्यास करायचा आहे. One hour and twenty minutes for the candidates eligible for scribe as para, बरोबर. एका तासामध्ये आपली ही पहिली परीक्षा असणार आहे या चार सेक्शनवर. मित्रांनो, बुद्धिमत्ता आणि रिझनिंग हा विषय सगळ्याच परीक्षांना आहे, गणित हा विषय सगळ्याच परीक्षांना आहे, इंग्रजी हा विषय आहे आणि इथं फक्त जनरल अवेअरनेस आहे. मित्रांनो, आपले जर चार सब्जेक्ट महत्त्वाचे चांगली तयारी केली तर ही परीक्षा सहज आपण या ठिकाणी क्रॅक करू शकतो. पण या परीक्षेकडे गांभीर्यानं, पॉझिटिव्हली आणि ओपन माइंडने बघणं गरजेचं आहे. एवढी जबरदस्ती अपॉर्च्युनिटी आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन अंतर्गत. त्यानंतर जी टेर्स टायर सेकंड, ज्याला आपण scheme of tier second examination म्हणतो, ते सेकंड जे एक्झामिनेशन असते त्यामध्ये mathematical abilities, reasoning and general intelligence तीस मार्काला तीस तीस क्वेश्चन तीस क्वेश्चन हे सात प्रश्न सात मार्क मल्टिप्लाय बाय थ्री, म्हणजे आपले हे झाले साठ प्रश्न मल्टिप्लाय थ्री. एका प्रश्नासाठी आपल्याला या ठिकाणी तीन मार्क आहे. ठीक आहे. त्यानंतर या सर्वांसाठी एक तास आहे. त्याच्यानंतर सेक्शन दुसरा जो असणार आहे त्याच्यामध्ये इंग्लिश लँग्वेज कॉम्प्रिहेन्शन आणि जनरल अवेअरनेस. बघा, जे प्रीला होतं मॅथमॅटिकल रिझनिंग तेच फक्त इथं थोडंसं थोडंसं डिटेलमध्ये व्हास्टमध्ये इथं असतील आपल्याला सत्तर क्वेश्चन, याला तीन मार्क मल्टिप्लाय दोनशे दहा. याच्यासाठी आपल्याला वन आवर आहे, बरोबर आहे, यासाठी वन आवर आहे. आणि सेक्शन जो सेकंड असेल तो कॉम्प्युटर नॉलेज टेस्ट असेल वीस मार्काची, तिला पण तीन मार्क एका क्वेश्चनला, साठ मार्कासाठी पंधरा मिनटं त्यासाठी वेळ असेल. सेक्शन सेकंडमध्ये section four data entry speed test असेल, ज्यांनी डेटा एंट्रीसाठी भरला असेल त्यांच्यासाठी, तर त्यांच्यासाठी twenty minutes for the candidates eligible for scribe, ते स्क्राईबसाठी आहे. यांना पण आपल्याला पंधरा मिनटं दिली जातील. थर्ड आणि फोर्थ इथं दिलेलं आहे, थर्ड आणि फोर्थ म्हणजे कॉम्प्युटर नॉलेज टेस्टसाठी आपल्याला पंधरा मिनटं असतील आणि आपल्याला या ठिकाणी डेटा एंट्री ऑपरेटरसाठी सुद्धा पंधरा मार्क पंधरा मिनटं असतील. नंतर पेपर सेकंड असेल तो स्टॅटिस्टिक्सच्या लोकांचा, ज्यांनी त्यांनी स्टॅटिस्टिकल इन्व्हेस्टिगेटर या पोस्टसाठी अप्लाय केलं असेल त्यांच्यासाठी. मग तिथं स्टॅटिस्टिक्सच्या पेपरला तुम्हाला शंभर प्रश्न असतील, दोन मार्काप्रमाणे दोनशे मार्क असतील, त्यासाठी तुम्हाला दोन तास असेल. ठीक आहे, अशा पद्धतीनं हा सिलेबस असणार आहे आणि सिलेबस खूप सोपा आहे. Mathematical abilities, reasoning, general intelligence, general language and comprehension आणि जनरल अवेअरनेस आणि कम्प्युटर नॉलेज. मित्रांनो, खूप सोपे विषय आहेत जे तुम्ही पहिल्यापासून बेसिकपासून तयारी करता त्याच विषयाची इथं व्यवस्थित सविस्तर जर तयारी केली तर हा एक करिअरचा खूप मोठा चांगला मार्ग आहे. परीक्षा फीस कमी आहे आणि या पॅटर्नवर भरपूर साऱ्या एक्झाम्स स्टेट गव्हर्नमेंटच्या निघत असतात. आणि सध्याही आता आपण बघितलेलं आहे की I B P S, T C S, staff सिलेक्शनच्या पॅटर्नवरच राज्यातल्या तलाठी, ग्रामसेवक, वनरक्षक हे इतर परीक्षा होत आहे. म्हणून ज्यांनी बँकिंग आणि स्टाफ सिलेक्शनच्या पॅटर्ननुसार स्टार्टिंगपासून प्रिपरेशन केली त्या मुलांना इतर राज्य सरकारच्या अंतर्गत होणाऱ्या विभागातील परीक्षा सहज सोप्या जातात आणि आउट ऑफ मार्क पडतात. ही समजून घेण्याची गोष्ट आहे. किमान आपण जर या पद्धतीने वागत नसू किंवा आपण जर तयारी करत नसू तर आपल्या पाठीमागचे आपले भाऊ, बहीण, दादा कुणी असतील त्यांना नक्की सांगा की I B P S आणि स्टाफ सिलेक्शनच्या पॅटर्ननुसार तुम्ही प्रिपरेशन करा, म्हणजे तुम्हाला बाकीच्या परीक्षा द्यायला सोपं जाईल. ही गाईडलाईन आपल्या मागच्या पाठीमागच्या विद्यार्थ्यांना, मित्रांना, भावांना देणं आपली ही दा उत्तर म्हणजे आपलं एक दायित्व आहे किंवा आपली एक जबाबदारी आहे, हे आपलं एक कर्तव्य आहे, हे तुम्हाला मी आवर्जून सांगतो. आणि हा व्हिडिओ ग्रामीण भागातील पालकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचू द्या. त्यांनी स्टाफ सिलेक्शन अंतर्गत येणाऱ्या विविध परीक्षा, टाइम टेबल, त्यांचं स्ट्रक्चर, त्यांचं पॅटर्न हे समजून घ्या आणि आपल्या मुलांना करिअरसाठी या दिशेने वळवण्यासाठी प्रोत्साहित करा, मार्गदर्शन करा. त्यासाठी राजमुद्रा करिअर इन्स्टिट्यूट बुलढाण्यामधून आम्ही विशेषतः मागच्या बारा तेरा वर्षापासून स्टाफ सिलेक्शन सेंट्रल गव्हर्नमेंटच्या परीक्षांसाठी विविध पातळीवर प्रयत्न करतोय की मुलांचा या ठिकाणी कल वाढला पाहिजे, मुलं या परीक्षांकडे वळाले पाहिजे. सो धन्यवाद, thank you.